नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे मी आज एका शिपवर व्हिजिट केलं होतं. तर ती शिप आतून कशी दिसते, त्या शिपचं स्ट्रक्चर आतमध्ये कसं आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉपपासून बॉटमपर्यंत जे पण शिपमध्ये अवेलेबल असतं ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. हे जे तुम्ही समोर बघताय ते ब्रिज आहे. ब्रिज म्हणजे स्टेअरिंग रूम. स्टेअरिंग रूम म्हणजे जिथून शिपला चालवलं जातं. कॅप्टन असतं शिपवर, तर जे कॅप्टन असतात ते ब्रिजवर असतात, ते इकडून शिपला ऑपरेट करतात. हा जो स्पेस आहे तो जो आहे तो खाली जाण्याचा आहे. म्हणजे ह्यामध्ये वेगवेगळे बिल्डिंगमध्ये कसे वेगवेगळे मजले असतात तसे ह्यामध्ये वेगवेगळे डेक्स असतात. प्रत्येक मजल्याला शिपमध्ये डेक असे बोलतात. तर हा जो कॅप्टनचा डेक असतो किंवा चीफ ऑफिसर किंवा सेकंड ऑफिसर्स असतात त्यांचा हा डेक आहे. तर वरती जो आहे तो ब्रिज आहे, ओके. आणि इकडे जे आहेत, हा जो रूम तुम्ही बघितला तिथे कम्युनिकेशनचे जे राउटर्स वगैरे असतात, कम्युनिकेशनचे जे पॅनल्स असतात ते तिथे त्या रूममध्ये असतात. तर आता आपण खालच्या डेकवर जाऊयात. त्या खालच्या डेकमध्ये जे क्रूज असतात, शिपमधले जे थर्ड इंजिनियर असतात, सेकंड इंजिनियर असतात किंवा चीफ इंजिनियर असतात, हे सगळे ह्या डेकमध्ये असतात. याच्यामध्ये वेगवेगळे जे मजले असतात ते मजले असतात. तर त्यामध्ये राहण्याचे जे अकोमोडेशन असतं ते ह्या डेकवर अवेलेबल असतं. तर काय काय शिपमध्ये 3 डेकचे शिप असतात, 4 डेकचे असतात, 5 डेकचे असतात, काय काय शिप 2 डेकचे पण असतात. तर आता हा जो आहे तो अजून एक खाली आपण त्याच्या खालच्या डेकवर आलेलो आहे. तर हा डेक तुम्ही इथे पाहू शकता की हा डेक आतमध्ये कसा दिसायला आहे. तुम्ही पाहू शकता फुल हॉटेलसारखं आतमध्ये असतं. हे जे रेड कलरचे जे डोर दिसतात ते रूम्स आहेत, ओके. त्यामध्ये प्रत्येक क्रू, जेवढे पण शिपवर जे काम करायला क्रूज असतात, क्रूज म्हणजे वर्कर्स असतात, त्यांच्यासाठी हे रूम असतात. कधी कधी काय होतं की कोणी व्हिजिटर्स वगैरे शिपवर येतात तर त्यांच्यासाठी पण या शिपवर रूम्स असतात, जेणेकरून ते शिपवर स्टे करू शकतात. काय काय जे इन्स्पेक्टर असतात, सर्वेयर्स असतात, क्लास ऑफिसर्स असतात, ते शिपवर येतात. तर त्यांना कसं असतं की त्यांचं जे काम असतं शिपवर 2-2 3-3 दिवसाचं असतं किंवा 2 दिवसाचं असतं, तर ते शिपवर स्टे करू शकतात. कारण एखादी शिप जर पाण्यामध्ये असेल तर त्या शिपपर्यंत एखाद्या छोट्या बोटीपर्यंत यावं लागतं किंवा छोट्या बोटीने पुन्हा जावं लागतं. ते खूप मोठी प्रोसेस असते डॉक्युमेंटेशनची. तर काय करतात की काम चालू झाल्यापासून संपेपर्यंत ते एका शिपवर अवेलेबल असतात. तर हा त्याच्या खालचा डेक आहे. जवळ ही जी शिप आहे ती 5 ते 6 मजल्याची शिप आहे. तर मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये इंजिन रूम कसं असतं, जिथे इंजिन्स असतात ते पण आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही आत्ता हे जे बघितलं तर जिम रूम आहे, तिथं व्यायाम करण्याची जे व्यवस्था असते ते सगळं ह्या शिपवर दिलेली आहे. त्यामध्ये डंबेल्स, नंतर वॉकिंग मशीन वगैरे सगळं ह्या शिपवर अवेलेबल असतं.
तर ही शिप आतमध्ये तुम्ही पाहू शकता अकोमोडेशन असं स्क्वेअर टाईप आहे, त्यामध्ये वेगवेगळे रूम्स आहेत. तर ही शिपमध्ये जवळजवळ जर गरज पडले तर नाही म्हटलं तरी 50 पॅसेंजर किंवा 50 क्रू इझिली राहू शकतात. एका रूममध्ये 2 ते 2 पीपल आरामात राहू शकतात. 2 बेडची व्यवस्था प्रत्येक रूममध्ये केलेली असते. तर काय रूममध्ये सिंगल बेडचा रूम असतो. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की मी ज्या रूममध्ये राहत होतो तो रूमसुद्धा या शिपमध्ये कसा होता माझा राहण्याचा, तो पण ह्या रूममध्ये मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा जो डेक आहे तो सगळ्यात शेवटचा डेक आहे आणि ह्या डेकच्या खाली इंजिन रूम आहे. ओके, तर हे हॉस्पिटल आहे. ओके, तुम्ही इकडे पाहू शकता ही जी आहे ती लॉन्ड्री रूम आहे. लॉन्ड्री म्हणजे इथे आपण कपडे धुतो, त्याचे वॉशिंग मशीन्स वगैरे इथे असतात. तर इकडे स्पेशली एक माणूस जो असतो तो कपडे धुण्यासाठी असतो. आपण आपले कपडे तिथे ठेवायचे, तो त्याला बोसन असे बोलतात. ते आपले कपडे आत्ता जर संध्याकाळी आपण धुवायला टाकले तर सकाळपर्यंत रूम आपल्याला ते धुवून देतात. हा माझा रूम होता, हे तुम्ही पाहू शकता. TV दिलेली आहे, टेबल दिलेला आहे, चेअर दिलेला आहे, बसण्यासाठी सोफा दिलेला आहे, 2 बेड्स दिलेले, लेफ्ट साईड आणि राईट साईड. अशा प्रकारे राहण्याची व्यवस्था होते. तर हे तुम्ही पाहू शकता, हे जे आहे ते चेंजिंग रूम आहे. इथे छोटे छोटे ड्रॉवर्स असतात ज्यामध्ये आपले शूज, कव्हरऑल्स जे असतं ते आपण तिथे ठेवू शकतो. नंतर इथं फ्रीज वगैरे दिलं आहे, जे बाहेर इंजिन रूम म्हणजे अकोमोडेशनच्या बाहेर जे काम करतात ते तिथे येऊन आपले कपडे चेंज करू शकतात किंवा ड्रिंक, कोल्ड्रिंक, वॉटर वगैरे घेऊ शकतात, कॉफी घेऊ शकतात. हे जे तुम्ही पाहू शकता हे जे आहे कंट्रोल रूम आहे. ओके, इंजिन जे असतात ते ह्या कंट्रोल पॅनलपासून ऑपरेट करतात. तिथे चीफ ऑफिसर बसलेला असतो. आणि हे जे आहे ते इथे बसण्यासाठी कॉफी वगैरे असतात. जे क्रू बाहेर काम करतात ते इकडून, हे इलेक्ट्रॉनिक्स डोर आहे, ते बटन दाबलं की हा डोर ओपन होतो. तर हे शिपच्या जे अकोमोडेशनच्या बाहेर जे काम करतात त्यांना इमर्जन्सीमध्ये कॉफी वगैरे, चहा वगैरे प्यायचं असेल तर ते पिऊ शकते. हे जे आहे इलेक्ट्रॉनिक्स ॲक्सेस आहे, त्याच्यासाठी पासवर्ड लागतो. तो पासवर्ड टाकल्यानंतरच तो डोर, सेफ्टी डोर ओपन होतं. हे पेंट स्टोअर आहे. ओके, ह्यामध्ये पेंट कलर वगैरे असतं, जर पेंट वगैरे करायचं असेल तर इथं पेंट करू शकतात. हे जे बघता तुम्ही हे अँकरिंग हँडलिंग आहे. ह्यामध्ये जे समुद्रामध्ये छोटे छोटे अँकर्स असतात किंवा मोठे मोठे अँकर्स असतात, त्या अँकरला एका पोझिशनपासून दुसऱ्या पोझिशनपर्यंत शिफ्ट करण्याचं ह्या शिपचं बेसिकली मेन जॉब आहे. अँकर हँडलिंग म्हणजे काय असतं, तुम्ही पाहू शकता शिप कधी कधी पाण्यात असते तर ती हलते, तर त्या शिपला स्टेबल ठेवण्यासाठी पाण्यामध्ये मोठे मोठे अँकर्स म्हणजे असे मोठे मोठे मेटलचे पार्ट्स पाण्यामध्ये टाकले जातात जे शिपला धरून ठेवतात, त्याला अँकर असे बोलतात. हे मोठे मोठे अँकर्स असतात, त्या अँकरला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवण्यासाठी ह्या शिपचा मेन जॉब आहे. तर ही शिप आतमध्ये खूप मस्त आहे, तुम्ही पाहिली आहे. तर हे बाहेरचा स्ट्रक्चर आहे, तुम्ही पाहू शकता बाहेर स्ट्रक्चर किती हार्ड आहे.
आणि ही शिप मोस्टली हे Ships जे असतात, कोणत्या शिपवर जर गेलं तर शिप ही कोणती लाकडाची किंवा कशाची बनलेली नसते, पूर्ण मेटलची बनलेली असते, लोखंडाची बनलेली असते. तर आता मी तुम्हाला जो खालचा सगळ्यात झिरो डेक होता तो डेक तुम्हाला दाखवला, तर त्याच्या वरचा डेक दाखवतो. असं वन बाय वन बाहेरचं जे अकोमोडेशन आहे कसं आहे ते तुम्हाला मी दाखवतोय आता इथे ह्या व्हिडिओमध्ये. हे बघा, एवढं मोठं अँकरिंग असलं, ती वायर तुम्ही बघताय ती मेटलची वायर आहे, ती जाड वायर आहे एकदम. इकडे तुम्ही पाहू शकता इथे लाईफ बोट आहे, रिस्क्यू बोट आहे, याला रेस्क्यू बोट बोलतात. इन केस एमर्जन्सी झाली, शिप काय ॲक्सिडेंट झाला किंवा शिप बुडायला लागली तर जे शिपवरचे जे क्रूज असतात ते त्या बोटवर जाऊन आपले जे जीव आहे तो वाचू शकतात. तर त्या बोटची जी कॅपॅसिटी आहे जवळजवळ 20 ते 25 जण त्या बोटमध्ये इझिली बसू शकतात. त्यामध्ये थोडे फूड्स पण असतात जे एमर्जन्सीच्या वेळेस एखाद्या वेळेस पाण्यामध्ये फसलं तर ते फूड टेम्पररी बेसिसवर 2 ते 3 दिवसासाठी, 4 दिवसासाठी खाऊ शकतो. आणि मोस्टली शिपमध्ये काय असतं की एवढे सारे मशिनरीज असतात, पाईपलाईन्स असतात, कनेक्शन्स असतात, इलेक्ट्रॉनिक्स ॲक्टिवेशन डिव्हायसेस असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात जे शिपमध्ये इन्स्टॉल केलेले असतात, जेणेकरून त्या शिपची जी कॉस्ट आहे तुम्ही पाहू शकता. हे सगळं मेटलची शिप बनलेली आहे. एवढं शिपचं जे स्ट्रक्चर, इथे एक वॉशिंग मशीन्स आहेत, इथे आपण फ्रेश जे क्लोथ्स असतात जे आपण डेली घालतो ते इथे आपण धुवू शकतो. आणि ते खाली तुम्ही ते लॉन्ड्री रूममध्ये बघता ते आपण जे काम करतो ते घाण झालेले कपडे असतात ते तिकडे वॉशिंग मशीनमध्ये आपण खालच्या वॉशिंग मशीनमध्ये धुवू शकतो. तर अशा प्रकारे या शिपचं स्ट्रक्चर्स आहे आणि हे शिपचं स्ट्रक्चर एकदम मस्त आहे, जेणेकरून शिपची कंडिशन पण चांगली आहे, सगळं सिस्टमॅटिक आहे. ओके, फक्त ह्यामध्ये आपल्याला स्वतःचं टेक केअर करायचं असतं. चालताना पायामध्ये सेफ्टी शूज घालणे, कव्हरऑल घालणे, हेल्मेट घालणे, जेणेकरून आपल्या डोक्याला किंवा बॉडीला इजा होणार नाही. हे तुम्ही पाहू शकता, हे किचन आहे. ओके, हे किचनमधले जे फ्रिजेस असतात ज्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे ठेवले जातात जेणेकरून फ्रूट खराब होऊ नये. आणि हे जे तुम्ही बघताय हे फ्रीजरच्या बाहेरचा पार्ट आहे, जिथे जे ड्राय फ्रूट्स किंवा चण्याची डाळ, तुरीची डाळ जे खराब न होणारे म्हणजे लाँग पिरियडमध्ये जे ड्राय मटेरियल्स असतात ते बाहेरच्या साईडला ठेवतात आणि जे लवकर खराब होणारे असतात ते फ्रीजरमध्ये ठेवतात. हे किचन आहे, तुम्ही पाहू शकता किचन किती क्लीन आहे. यामध्ये कुक वगैरे असतात जे स्वतः क्रूसाठी जेवण बनवतात. आणि हे बसण्याची व्यवस्था आहे. इथे टेबल्स वगैरे जिथे आपण जेवण वगैरे करू शकतो.
इथे फ्रीज दिलेला आहे, कॉफी मशीन दिलेली आहे. अशा प्रकारे एकदम क्लीन आणि मस्त हा किचन आहे आणि बसण्याची व्यवस्था आहे जेवणासाठी. हे बसण्यासाठी सोफा वगैरे, इथे टेबल टेनिस आपण खेळू शकतो. तिथे TV दिलेली आहे. ह्या साईडला तुम्ही पाहू शकता, ह्या साईडला आपण सिंगिंग करू शकतो, सॉन्ग बघू शकतो, साऊंड म्हणजे सॉंग्स वगैरे बोलू शकतो. माईक सिस्टीम दिलेली आहे. आणि हे बेसिकली तुम्ही पाहू शकता हे इंजिन्स आहे. हे आपण आता इंजिन रूममध्ये आलेलो आहे. ह्यामध्ये सगळे इंजिन्स असतात जे शिपला चालवण्याचं काम करतात. यामध्ये जवळजवळ 3 ते 4 इंजिन्स असतात जे शिपला रन करतात. जनरेटर्स असतात, इन केस पॉवर बंद झाली तर ते त्यामध्ये जे जनरेटर्स आहेत ते मेन भूमिका बजावतात. म्हणजे ह्या इंजिनला चालवण्यासाठी ज्या टॉर्कची गरज असते त्यामध्ये इंजिन्स जनरेटर्स असतात जे इंजिनला चालवण्याचं टॉर्क देण्याचं काम करतात, म्हणजे इंजिनला चालवण्याचं काम करतात. हे जे बघताय तुम्ही हे थ्रस्टर रूम आहे, जे शिप वळवण्याचं जे काम करते किंवा शिपला जे स्टेबल ठेवण्याचं जे काम करतं ते थ्रस्टर रूम करतं. हे जे तुम्ही पाहिलं ते इंजिन्स आहे. ओके, हे जे पाहता तुम्ही ते वॉटर मिस्ट सिस्टीम्स वगैरे असतात किंवा फिक्स सिस्टीम्स असतात, ते ह्या शिपमध्ये इन्स्टॉल केलेले असतात. त्याचे मोटर्स वगैरे इथे दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळीकडे machineries, wire, panels, electronic systems, बरंच काय ह्या गोष्टी ह्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हा वर्कशॉप आहे, जेणेकरून तुम्ही वर्कशॉप पण पाहू शकता, जे इन केस एनी मशीन्स वगैरे बंद पडले किंवा इंजिन्स वगैरे बंद करतात तर इमर्जन्सीमध्ये चीफ इंजिनियर त्यावर काम करून त्या शिपसाठी मशीन रेडी करण्याचं काम करू शकतात. इथे तुम्ही पाहू शकता इथे पॅनल दिलेला आहे, जेणेकरून इंजिन्स रूममध्ये काय असतात, वेगवेगळ्या सिस्टीम्स असतात, जेणेकरून इन केस आग लागली तर विझवण्यासाठी फिक्स फायर सिस्टीम असतात, जेणेकरून ते आग लागली की ते विझवण्याचे जे पॅनल्स असतात ते इकडे दिलेले असतात. बऱ्याच गोष्टी या शिपवर अवेलेबल असतात. तर ही शिप जी आहे.